नमस्कार, मी अजय. एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, एक माणूस विमानात चढतो, ते विमान hijack करतो, त्याच्या सोबतच्या प्रवाशांना याची खबर सुद्धा लागत नाही. वर तो आपल्या सगळ्या अटी मान्य सुद्धा करून घेतो आणि पैसे घेऊन हवेतच गायब होतो. आणि असा गायब होतो की पंचेचाळीस वर्षानंतर सुद्धा सापडत नाही. काय होती डीबी कूपरची गोष्ट, बघूया या व्हिडिओमध्ये. अमेरिकेतलं एक शहर पोर्टलँड. तारीख होती चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकाहत्तर, बुधवारचा दिवस होता, दुपारची वेळ होती. एक चाळीस पंचेचाळीस वर्षाचा माणूस एअरपोर्ट मध्ये शिरतो. तो माणूस म्हणजे उंचीला सहा फुटाच्या जवळपास होता. त्यानं dark black suit, white shirt, black pant घालून हातात सूटकेस घेऊन तो एअरपोर्ट मध्ये घुसला होता. त्या दिवशी एअरपोर्टवर जास्त काही गर्दी नव्हती. नॉर्थ वेस्ट एअरलाईनच्या काउंटरवर तो तिथं जातो. तिथं जाऊन पोर्टलँड ते सिॲटल इकडे जाण्यासाठी वीस डॉलरचे तिकीट घेतो. तो ज्या विमानानं जाणार होता ते होतं flight three zero five Boeing seven two seven आणि ह्या माणसाचं नाव होतं db cooper. ही सगळी प्रोसेस झाल्यावर तो विमानात बसायला गेला. आधीच सांगितल्याप्रमाणे विमानात गर्दी नव्हती, त्यामुळे बरेच जे सीट्स होते ते रिकामे होते. त्या विमानात त्याच्याशिवाय अजून पस्तीस लोक होती, तो धरून छत्तीस. त्यात तीन flight attendant, pilot, flight engineer असे टोटल सगळे एकेचाळीस बेचाळीस लोक त्यात विमानात होती. db cooper काळा गॉगल घालून सिगारेट ओढत तिथं बसलेला होता. त्याने ड्रिंक सुद्धा मागवली. दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी हे विमान हवेत उड्डाण घेतं. पोर्टलँड पासून सिएटल हा प्रवास फक्त अर्ध्या तासाचा होता, त्यामुळे आतापर्यंत सगळं ठीकठाक चालू होतं. विमान हवेत होतं. मागं बसलेल्या कूपर त्याच्या खिशातून एक मग चिठ्ठी काढतो आणि फ्लोरेन्स शेफर नावाची जी फ्लाईट अटेंडंट होती तिला जवळ बोलवतो आणि तिच्याकडे ती चिठ्ठी देतो. तिला वाटतं बाबा हा माणूस काय माझ्या लाईन बिन मारतोय का, कारण तसा अनुभव तिला बऱ्याच वेळा आला होता. तिला वाटलं हा नंबर वगैरे द्यायचा प्रयत्न करतोय. त्याची चिठ्ठी घेऊन ती तशीच तिने तिच्याकडे ठेवून घेतली. ती चिठ्ठी तिने न वाचलेली बघून डीबी कूपरने तिला परत आपल्याकडे बोलावलं आणि तिला सांगतो की त्याच्याजवळ एक सूटकेस आहे आणि त्याच्यात एक बॉम्ब आहे. त्यानंतर ती फ्लाईट अटेंडंट फ्लोरेन्स शेफर तिने ती दिलेली चिठ्ठी परत उघडून बघते आणि वाचते. ती चिठ्ठी वाचून ती फ्लोरेन्स नावाची एअर होस्टेस तिच्या सोबत फ्लाईट अटेंडंट असलेल्या टीनाला बोलवते. db cooper त्या टीनाला शेजारी बसायला सांगतो. तो तिला बॅग खोलून दाखवतो तर त्या बॅग मध्ये खरंच एक बॉम्ब ठेवलेला असतो. हे बघून त्या दोघी सुद्धा घाबरतात. नंतर तो एका चिठ्ठीवर त्याच्या ज्या डिमांड्स असतात ते सगळे लिहून काढतो आणि हे विमान hijack झाले असं त्या दोघींना सांगतो. त्याने त्याच्या चिठ्ठीवर डिमांड लिहिलेल्या होत्या. त्याचं म्हणणं होतं की त्याला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत दोन लाख युएस डॉलर, चार पॅराशूट आणि या विमानाला रिफ्युल करण्यासाठी एक टँक टँकर रनवेवर तयार पाहिजे. जर असं झालं नाही किंवा त्याचं ऐकलं गेलं नाही तर विमान तो बॉम्बने उडून टाकल अशी त्यांनी धमकी दिली. विमानातल्या कॅप्टन विल्यम स्कॉटला त्या दोघींनी ही सगळी सिच्युएशन सांगितली. कॅप्टन विल्यम जवळच्या एअर ट्रॅफिक कंट्रोलला ही सगळी सिच्युएशन सांगतो. ही बातमी ऐकून खळबळ होते. ही खबर एफबीआय ला कळवली जाते. db cooper परत सांगतो की हे विमान तोपर्यंत लँड करायचं नाही जोपर्यंत त्याच्या डिमांड पूर्ण केला जात नाही.
आणि त्याने जे दोन लाख डॉलर सांगितलेले, जे की वीस वीसच्या डॉलरच्या नोटांमध्ये त्याला ते पाहिजे होते, म्हणजे दोन लाख डॉलर यात सगळ्या वीस डॉलरच्या नोटा त्याला पाहिजे होत्या. ही माहिती पुढे पास केली गेली. एफबीआय वाले ठरवतात की ह्याच्या डिमांड्स पूर्ण करून जेव्हा हे प्लेन लँड होईल तेव्हा त्या कुपरला पकडू. बरं, या गोष्टी इतक्या शांततेने चालल्या होत्या की आतापर्यंत बाकीच्या पॅसेंजरला याची खबर सुद्धा नव्हती की हे ज्या विमानात बसलेले आहेत ते hijack झालेले. बाकीच्या पॅसेंजरमध्ये पॅनिक पसरायला नको म्हणून अनाऊन्स केलं जातं की काही प्रॉब्लेममुळे ठरलेल्या ठिकाणी पोहोचायला वेळ लागणार आहे आणि एअरपोर्ट पाशी आकाशात दोन तास हे विमान हवेत उडत राहतं. आतमध्ये जो कुपर एका हातात बॉम्ब आणि दुसऱ्या हातात सिगारेट घेऊन निवांत बसला होता. फ्लाईट अटेंडंट टीना त्याच्या जवळच बसून होती. त्यावेळेस db cooper अतिशय शांत बसला होता. त्याच्याकडे बघून वाटत सुद्धा नव्हतं की तो असलं काहीतरी करण म्हणून. ती फ्लाईट अटेंडंट टीना शेवटी न राहून डीबी कुपरला विचारतेस की बाबा हीच का फ्लाईट निवडली? तो म्हणतो की काही नाही, योगायोगाने मी या कंपनीच्या फ्लाईटमध्ये बसलो होतो, बाकी विशेष काही नाही. या दोन तासात एफबीआय वाले नॅशनल बँकेमधून वीस डॉलरच्या नोटा गोळा करत होते. नोटांचे सिरियल नंबर होते, एफबीआय वाल्यांनी नोट करून ठेवले होते. तिथूनच जवळच्या पॅराग्लायडिंग सेंटरमधून पॅराशूट सुद्धा मागवले गेले. पुढे पाच वाजून चोवीस मिनिटांनी एअर ट्रॅफिक कंट्रोल एटीसी सांगतात की तुमच्या मागण्या आता पूर्ण झालेल्या आहेत. कुपरला ही माहिती पास केली जाते. नंतर तो विमानाला उतरायची परमिशन देतो. आता बघा, कुपरच विमानाला उतरायची परमिशन देतोय, पण त्यात ही तो अट घालतो की विमान एका सेपरेट रनवेवर उतरायचं आणि विमान उतरायच्या आधी सगळ्या ज्या काचा खिडक्या आहेत, काचा खिडक्या म्हणजे खिडक्या, ते त्यांनी बंद करायला सांगितल्या, जेणेकरून बाहेरचं कोणीही आतलं काय बघू नये आणि आतमध्ये काय चाललंय ते बाहेरच्यांना दिसू नये. एफबीआय वाले दोन लाख डॉलर आणि पॅराशूट घेऊन विमानतळावर जातात. ते सगळे पैसे आणि पॅराशूट देऊन टाकतात, पॅराशूट देऊन टाकतात. त्याचबरोबर विमानाला रिफ्युल केलं जातं आणि नंतर db cooper सुद्धा बाकीच्या जे प्रवासी असतात, पॅसेंजर असतात, त्यांना खाली उतरायला सांगतो. त्याप्रमाणे सगळे प्रवासी जे असतात ते खाली उतरतात. बऱ्याच जणांना तर माहित सुद्धा नव्हतं की आपल्याला उतरवण्याचं कारण विमान hijack झालेलं हे होतं. आता फक्त विमानात पाचच जण राहिलेले होते. Captain William Scott, co pilot Bill Redset, flight engineer आणि हे दोन फ्लाईट अटेंडंट आणि स्वतः db cooper. सगळं उरकल्यावर आता कुपर म्हणतो की विमान मेक्सिकोला न्या, पण पायलट सांगतो की बाबा डायरेक्ट जाण्या इतपत विमानात फ्युल नाहीये, त्यासाठी एकतर रेनो एअरपोर्ट नेवाडा नाहीतर फिनिक्स ॲरिझोना या दोन ठिकाणी रिफ्युलिंगला आपल्याला उतरावं लागेल. कुपर रेनो एअरपोर्टला निवडतो आणि म्हणतो की ह्या विमानाच्या मागच्या बाजूच्या ज्या पायऱ्या आहेत त्या उघडल्या गेल्या पाहिजे. पण विमानाचा पायलट सांगतो की असं काही जमणार नाही, पण हवेत एका उंचीवर जर आपण आलो तर हे जमू शकतं. त्याची दुसरी अट अशी होती की ह्या विमानाचा स्पीड दोनशे मैल पेक्षा कमी आणि लँडिंग गिअर ओपन पाहिजे. त्याच्या या सगळ्या अटी पूर्ण केल्या जातात. सात वाजून छत्तीस मिनिटांनी संध्याकाळी नेवाडाकडे हे विमान उड्डाण घेतं. विमानात जी फ्लाईट अटेंडंट टीना होती तिला db cooper कॉकपिट मध्ये जायला सांगतो आणि आतून लॉक करून घ्यायला सांगतो.
जाता जाता शेवटचं जेव्हा ती टीना डीबी कुपरकडे बघते तेव्हा तो शीट्स वगैरे जे असतात त्याच्या बरोबर मध्ये उभा असतो आणि आपल्या कमरेला पैशाची बॅग घेऊन ते बांधत असतो. टीना सगळ्या क्रू मेंबरना आतमध्ये बंद करून घेते कॉकपिटमध्ये. या सगळ्या घडामोडींवर युएस एअरफोर्सचे जे जेट होते ते लक्ष ठेवून होते. बाहेर जोराचा पाऊस होता आणि कुपरने जसे इन्स्ट्रक्शन दिले होते त्याप्रमाणेच विमान हवेत उडत होतं. संध्याकाळी आठ वाजता कुपरने सांगितल्याप्रमाणे विमानाच्या पाठीमागच्या पायऱ्या ज्या होत्या त्या उघडल्या जातात. त्यानंतर आता विमानात असणाऱ्या क्रूला जोरदार एक झटका बसतो. त्यांना वाटतं की आता आपली वेळ आलेली आहे, आपला कार्यक्रम होणारच आहे. पण थोड्या वेळात सगळं काही नॉर्मल होतं. ना कसला झटका ना कसला आवाज मागून येतो, पण कुणाची हिंमत होत नाही की बाहेर जाऊन बघावं की काय चाललंय. त्यामुळे त्यामुळे सगळे गप बसून आपलं काम करत राहतात. दहा वाजून पंधरा मिनिटांनी विमान सुरक्षित लँड होतं. इथं सगळेजण कुपरला पकडायला टपूनच बसलेले होते. विमान आल्या आल्या पोलिसांनी विमानाला घेरलं. तेव्हा त्यांनी पाहिलं की विमानाच्या मागच्या भागात कोणीच नाहीये. कुपर ज्या जागी बसला होता तिथे एक पॅराशूट, एक विजलेली सिगारेट आणि एक टाय त्यांना दिसली. सगळं विमान सर्च केलं जातं पण त्यांना कुपर कुठंच दिसत नाही. त्यांना कळून चुकलं होतं की विमान हवेत असतानाच कुपर विमानातून उडी मारून पळून गेलाय. पण युएस एअरफोर्सची जी विमानं होती त्या विमानाबरोबरच उडत होती, पण त्यांना विमानातून खाली कोण असं पडताना किंवा उडी मारताना त्यांनी पाहिलं नव्हतं किंवा तो त्यांना दिसला नव्हता. विमानातल्या क्रू मेंबरला विचारल्यावर त्यांनी सांगितलं की आठ वाजून तेरा मिनिटांनी त्यांना एक झटका जाणवला होता, पण पुढे सगळं नंतर नॉर्मल झालं. नंतर ज्यांनी ज्यांनी त्या डीबी कुपरला पाहिलं होतं त्या प्रवाशांकडून, क्रू मेंबर्सकडून त्याचं स्केच बनवलं जातं. त्याला पकडण्यासाठी नंतर एक सर्च ऑपरेशन केलं गेलं. जेव्हा विमानाला झटका बसला होता त्याच्या बरोबर खालच्या एरियामध्ये कित्येक किलोमीटर पर्यंत लांबच्या एरियामध्ये सर्च ऑपरेशन केलं गेलं. बरं, ज्या एरियाच्या वरून तो खाली आला होता आणि ज्याने जिथून उडी मारली होती तो एरिया म्हणजे मोठे मोठे डोंगर जंगल असा होता. त्यामुळे त्याला शोधण्यासाठी मोठमोठ्या टीम करण्यात आल्या, पण कसलाच पुरावा त्यांना सापडला नाही. जेव्हा लोकांमध्ये ही खबर पोचली तेव्हा ही बातमी आगीसारखी पसरली. पोलिसांनी त्याने ज्या नावाने तिकीट काढलं होतं त्या नावाच्या व्यक्तींना शोधण्याचा प्रयत्न केला गेला. नंतर त्याला दिलेल्या ज्या नोटा होत्या त्यांचे सिरियल नंबर पब्लिकमध्ये रिलीज केले गेले, जेणेकरून लोकांची या सर्च ऑपरेशन मध्ये मदत होईल. काही पेपरवाल्यांनी तर सांगून टाकलं की या सिरियल नंबरच्या ज्या नोटा आहे, जो कोणी ही नोट आणून देईल त्याला पाच हजार डॉलरचे बक्षीस दिलं जाईल, पण त्याचा सुद्धा काहीच उपयोग झाला नाही. सांगितलं जातं की ज्या परिस्थितीमध्ये त्याने विमानातून उडी मारली होती तिथून कुणीही वाचणं शक्य नाहीये. कुणी जरी मारली असती तरी तिथून वाचणं शक्य नाही, कारण त्याने कसलीही तयारी वगैरे केली नव्हती आणि त्याला जे पॅराशूट दिले गेले होते त्यांना हवेत असताना कंट्रोल करता येत नव्हतं, असले ते पॅराशूट होते. जर हा पाण्यात पडला असेल तर त्यावेळी नोव्हेंबर मध्ये पाणी इतकं गरम होतं, गार होतं, सॉरी माफ करा, गार होतं की तो थंडीनेच मेला असता. तर मग हा प्रश्न होता की जर तो मेलाय तर मग त्याची डेड बॉडी कुठे? असंच दिवस जात राहिले, बघता बघता नऊ वर्ष गेले. दहा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी साली अशी एक घटना परत घडली ज्याने या केसमध्ये लोकांचा इंटरेस्ट परत जागा झाला. झाला असं की एका लहान पोराला कोलंबियात नदीच्या टीनाबार नावाचा तिथे एक बीच होतं, तिथे खेळत असताना त्याने तो खड्डा करत असलेल्या वाळूच्या खड्ड्यामध्ये वीस वीस डॉलरच्या नोटा त्याला सापडल्या. त्या नोटा किती होत्या तर त्या एकूण पाच हजार आठशेच्या नोटा होत्या, काही डॉलर वगैरे मध्ये असतील. त्यानंतर त्या अठ्ठावीस किलोमीटर बीचचा जो होता तो पूर्ण सर्च केला गेला, पण काहीच सापडला नाही. त्या नोटा तिथं कशा आल्या याची माहिती कधीच कळू शकली नाही. तो ज्या पद्धतीने गायब झाला होता त्यामुळे त्याची इमेज लोकांमध्ये एखाद्या हिरो सारखी झाली होती किंवा एखादा माणूस अचानक असा गायब होतो तरी कसा. ह्या केसमध्ये कितीतरी लोकांना उचललं गेलं, कितीतरी लोक स्वतःहून सांगायला यायचे की तो कुपर आहे, तो आमचा काका आहे, मामा आहे, पाहुणा रावळा आहे, असं सगळं सांगायचे. पुढे एकदा या केसमध्ये रिचर्ड मॅकॉय ज्युनियर नावाच्या माणसाला पकडलं गेलं होतं. त्याने काय केलं होतं तर कुपरने ज्या पद्धतीने विमान hijack केलं होतं तर ह्यानी पण तसाच प्रयत्न केला होता. लोकांना वाटलं तोच कुपर आहे, पण पुढच्या तपासात हा कुपर नाहीये हे उघड झालं. सगळ्या दुनियाभरच्या चौकशा करून झाल्यावर शेवटी आठ जुलै दोन हजार सोळाला एफबीआय ने पंचेचाळीस वर्षानंतर डीबी कूपरची केस बंद करून टाकली. आणि हा माणूस नक्की होता तरी कोण हे कधीच कळू शकलं नाही. तुम्हाला कधी कळलं तर सांगून टाका हा कोण होता. पण त्याच्या आधी हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. ते डीबी कूपरचं राहू द्या बाजूला. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या एका सबस्क्राईब मुळे आपला हा चॅनेल ग्रो व्हायला खूप मदत होणार आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तू केले का सबस्क्राईब? ठीक आहे.